नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपल्याबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भरतभाऊ चौगुले आपल्या बरोबर आहेत. आज वारणाली पाटबंधारे ऑफिस सांगली येथे खासदार विशालदादा पाटील, पाटबंधारेचे अधिकारी आणि शेतकरी यांच्यामध्ये एक मीटिंग पार पडली आणि या मीटिंगचा महत्त्वाचा उद्देश असा होता की सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही पाटबंधारेच्या संदर्भातल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी ही मीटिंग आयोजित केली होती. याच्यामध्ये शेतकऱ्यांना प्रसारमाध्यमांच्या द्वारे निवेदन सुद्धा देण्यात आलं होतं, व्हॉट्सअपद्वारे वगैरे, आणि या निवेदनाद्वारे एक साधारणतः दीडशे एक शेतकरी पाटबंधारे ऑफिसला जमा झाले होते. मात्र हे सर्व जरी असलं तरी सुद्धा बेडगच्या भरतभाऊ चौगुले असतील किंवा बोलवाडचे सुनील पाटील असतील, नरगतचे असतील, हे जे हे जे सामान्य शेतकरी आहेत यां यांनी दिलेलं निवेदन खासदारांनी स्वीकारलेलं नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल की विशालदादांनी असं का केलं असेल, खासदार साहेबांनी असं का केलं असेल असं तुम्हाला वाटलं असेल. मात्र नेमकं काय घडलं हे आपण आज भरत भाऊंच्याकडनं जाणून घेतोय. भाऊ नमस्ते.
नमस्कार.
भाऊ मला सांगा की आज वारणालीला जी मीटिंग होती, अधिकारी असतील, खासदार विशालदादा पाटील असतील आणि शेतकरी असतील, या मीटिंगमध्ये नेमकं काय घडलं?
गेली दोन महिने झालं कॅनल म्हैसाळ योजना चालू आहे.
हां,
गेली दोन महिने आम्ही आज पाणी येईल, उद्या पाणी येईल म्हणून शेतकरी आम्ही वाट पाहत आहोत.
बरोबर.
गेल्या शेतकऱ्यांची ऊसं पूर्ण आता गेली आहेत आणि त्याचं खोडवा पीक असून दे, लावण पीक असून दे, भरणीच्या ह्याला येत आहे आणि त्याला अत्यंत पाण्याची आवश्यकता आहे.
हां हां बरोबर.
आमच्यात पानमळा भाजीपाला हेही भरपूर आहे. सध्या अडतीस डिग्रीच्या पुढं तापमान गेलं असताना पिकाची भूक वाढलेली आहे. तरी देखील कुठल्याही राज्यकर्त्यांना किंवा येथील स्थानिक प्रतिनिधींना किंवा या जिल्ह्याच्या खासदारांना किंवा आमदारांना वाटलं नाही बाबा शेतकऱ्यांच्या बरोबर म्हणजे बांधापर्यंत पाणी गेलंय का याचं कोणालाही सोयीसुतक राहिलं नाही.
हां,
लोकप्रतिनिधी फक्त स्टंटबाजी करत आहेत. आम्ही पाणी दिलोय, पाणी दिलाय तुम्ही, आम्हाला मान्य आहे. पाणी फक्त मोठ्या कॅनलमधनंच जात आहे. पाणी ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचले काय? ही
म्हणजे पोट कालव्याला पाणी कमीच आहे, म्हणजे पाणीच नाही,
हां लघु जे लघु जलवितरक आहेत ना त्याला अजिबात कुठं पाणीच नाही आहे.
वितरिका आहे. हां बर
फक्त पाणी दिसतंय ते मोठ्या कॅनलला तेवढंच पाणी दिसतंय. ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर.
आज तुम्ही बेडगचा सर्वे करा, बोलवाडचा सर्वे करा, सगळे वडे, नाले आणि विहिरी पूर्ण दुष्काळ सदृश परिस्थिती आहे.
हां हां
बेडगमध्ये असून दे, बोलवाडमध्ये असून दे, मिरज पूर्व भागातच एकंदरीत पूर्ण अशी परिस्थिती असताना येथील लोकप्रतिनिधी काय झोपलेत का असं म्हणण्याची वेळ आमच्या शेतकऱ्यावर यायला.
बरोबर बरोबर. हां हां
आज मी शेतकरी या नात्याने बोलतोय. आज आम्ही बेडग असून दे, परत बोलवाड असून दे, इथले मिरज पूर्व भागातल्या शेतकऱ्यांचे एक प्रतिनिधी म्हणून प्रतिनिधी स्वरूपात आम्ही गेलो होतो आणि खासदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही त्यांना हे केलं.
बरोबर. हा.
आमची बोळवण तिथं झाली.
बरोबर.
आणि खरं म्हणजे लोकप्रतिनिधी कशासाठी असावा, लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि तेव्हा शेतकऱ्यांचे काय अडचणी आहेत, पाणी हा विषय जटिल असताना देखील आज आमचं निवेदन नाकारणं हे योग्य आहे का, हे आसपासच्या आमच्या शेतकऱ्यांनी सांगावं.
बरोबर. अगदी बरोबर. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला याच्यामध्ये कोणतंही राजकारण करायचं नाही, मात्र पाणी प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी वाढत चाललेल्या आहेत. अडतीस डिग्रीच्या वर टेम्परेचर चाललेलं आहे. ऊसाचं खोडवा पीक असेल, द्राक्ष बागेच्या खरड छाटणी हंगाम आता चालू आहे. पानमळ्यासारख्या पिकाला आता पाण्याची फार गरज असते. एकंदरीतच जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न सुद्धा इथं उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळं कुठंतरी शेतकऱ्याचे हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लागावेत यासाठीच आज सांगली जिल्ह्यातील असतील मिरज पूर्व भागातील शेतकरी हे त्या मिटिंगला गेले होते आणि ही मिटिंग खुद्द खासदार साहेबांनीच आयोजित केली होती. पाटबंधारेचे अधिकारी होते तिथं. मात्र हे निवेदन स्वीकारणं फार गरजेचं होतं, कारण या निवेदनानुसार एक गोष्ट घडली असती म्हणजे हे निवेदन त्यांच्या फाईलला आलं असतं आणि नेमकी काय परिस्थिती आहे हे त्यांना खासदार साहेबांना सुद्धा समजलं असतं. कारण ओव्हरऑल आढावा बैठक घेऊन या गोष्टी होणार नाहीत. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेलो पाहिजे आपण, शेतकऱ्यांच्या पाणी <coughs> प्रश्नासंदर्भात जाणून घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी ह्या शेतात असतात, ह्या बांधावर असतात. मुख्य कालव्यातून पाणी जातं, पण लघुवितरिकांचं काय, लघुवितरिकेमधून पाणी येत नाही. कॅनलच्या पाईपलाईनची अनेक कामं रखडली गेलेली आहेत. काही ठिकाणी कॅनलमधून पाणी जात सुद्धा नाही त्या वितरिकेंच्या मधून. ही अशी परिस्थिती आहे. या संदर्भात जर एखाद्या शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील आणि खासदार साहेबांनी ते, ते स्वीकारलं नसेल तर काय करायचं भाऊ, काय नेमकं करावं लागेल?
आता एकंदरीत जर परिस्थिती बघितला तर बेडगेचा चाळीस टक्के भाग सिंचनाखाली आलेला आहे, अजून साठ टक्के भाग आलेला नाही.
अगदी हां,
बेडगचा आमच्या म्हणजे आमच्या मी ज्या गावात राहतो त्या गावाचा जर विचार केला तर कॅनलच्या कुठल्याही अधिकाऱ्याला जर आम्ही विचारलो तर तो अधिकारी काय उत्तर देतो माहीत आहे का तुम्हाला?
बेडगचाच. हां हां
आम्हाला कमांड एरियालाच पाणी देणं आम्ही बंधनकारक आहे. अहो तुमचा कमांड एरिया म्हणजे सांगा ना आम्हाला, कमांड एरिया तुमचा कुठेपर्यंत आहे सांगा.
हां <laughs> अगदी.
बेडगच्या बाबा तीन किलोमीटर आहे का चार किलोमीटर आहे? एक बाजूला जर विचार केला तर बेडगपासून विजयनगरपर्यंत पाईपलाईन तुम्ही जोडलेली आहे, मग बेडगपासून विजयनगर सहा पाच किलोमीटरचं अंतर आहे आणि तिथंच आमच्या कॅनलपासून दोन किलोमीटर पाणी नाही.
अगदी. हां
ही अशी म्हणजे
भाऊ, मला मला तुम्हाला एक गोष्ट का थांबवायची आहे की मला एवढंच तुम्हाला विचारायचं आहे की इथून पुढं तुम्ही जतला चाललंय पाणी, सांगोल्याला चाललंय, मंगळवेढ्यापर्यंत आपण मजल मारलेली आहे या म्हैसाळच्या पाण्यानं, आणि बेडगसाठी कमांड एरियाची
हां.
मग कमांड एरिया म्हणजे नेमकं आम्हाला शेतकऱ्यांना सांगा बाबा, कुठला कमांड एरिया, धडक योजनेचा कमांड एरिया काय, वरनं आम्हाला कुठं काय म्हणजे हेलिकॉप्टरमधनं वर्षाव पाण्याचा वर्षाव करायला, म्हणजे नेमकं नेमकं काय करायला हे आम्हाला म्हणजे कमांड एरिया आमचा ठरवून द्यावा आणि त्या कमांड एरियाला आमचं आम्हाला पाणी मिळावं एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
का काय करायला नेमकं? हां, अगदी बरोबर, अगदी बरोबर. त्यामुळं ही साधी शेतकऱ्याची ही समस्या जरी वाटत असेल तरी ही समस्या फार गंभीर आहे, कारण शेतकऱ्याच्या बांधाला अनेक पिकं असतात हो, आणि ती वाळून चाललेली असतात. शेतकऱ्यांच्या जनावराचा त्याच्या चाऱ्याचा प्रश्न असतो आणि एकतर पाणी नसतं, नेमकं काय करावं त्या शेतकऱ्यांना अशी आर्थिकता निर्माण झालेली असते. आणि त्यातूनच जर अशी निवेदनं जर स्वीकारली गेली नाहीत आणि भविष्याचा वेध जर घेतला गेला नाही तर मात्र भविष्य शेतकऱ्याचं अंधारात जाईल हे निश्चित आहे. मात्र याच्यावर खासदार साहेबांनी लवकरात लवकर तोडगा काढावा, या शेतकऱ्यांना भेटावं, पर्सनली येऊन त्यांच्या गावामध्ये भेटावं, त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात, ही एकमेव विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.